घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. घर प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं एक घर असावं. खूप मोठा बंगला किंवा आलिशान इंटिरियर यांनी घर बनत नाही, तर त्या घरामध्ये प्रेम, आपुलकी, आपली माणसं असायला हवी. म्हणून तर प्रत्येकाला आपलं घर प्रिय असतं. झोपडीत राहणाऱ्यालाही आणि महालात राहणाऱ्यालाही. आणि मी तुम्हाला माझं घर, सासरचं घर, माहेरचं घर दाखवलं, बरोबर आहे की नाही? आणि व्लॉगमधून तुम्ही माझं हे घर बघत असता, पण मी आज प्रॉपर माझ्या घराची तुम्हाला टूर करवणार आहे, home tour. पण तत्पूर्वी या घराची छोटीशी गोष्ट सांगते. हे घर घेऊन म्हणजे 20 वर्ष झालं, म्हणजे 20 वर्षापूर्वी बुकिंग केलं होतं, त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी आम्हाला पझेशन मिळालं. शहरामध्ये जेव्हा घरांची किमती खूप असतात त्यावेळी घर म्हणजे खरंच मध्यमवर्गीय फॅमिलीसाठी फार मोठं स्वप्न असतं. आणि आम्हालाही असं वाटत होतं नवरा बायकोंना की आपलं एक छोटंसं घर असावं. आणि हे घर आम्ही बुक केलं आणि जेव्हा आम्ही राहायला आलो इथे तेव्हा घरात काही सुद्धा फर्निचर नव्हतं. साधारणपणे म्हणजे एक कपाट आणि एक बेड एवढंच होतं. प्रत्येकाचा एक स्ट्रगल असतो, जाऊ दे, तो सांगण्यात काही अर्थ नाही, पण सांगण्याचं उद्दिष्ट काय, घरात आलो पण इंटिरियर काहीच नव्हतं. आता कशी पद्धत आहे, घरात येण्यापूर्वीच सगळं इंटिरियर करून तयार होतं. त्यावेळी एवढं काय त्याचं हे नव्हतं इंटिरियर वगैरे. आम्ही आमच्या पद्धतीने एक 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 रूम, जसं जसं आमच्याकडे पैसे येत गेले तसं तसं एक एक खोलीचं करत गेलो, एक एक रूमचं करत गेलो आमच्या पद्धतीने, कारण पैसा पण नव्हता ना. एवढं घर, मध्यमवर्गीयाला घर घेणं म्हणजे काय, ते घराचे लोन आणि हप्ते किती असतं सगळं. आणि आज 17 वर्ष झालं मी या घरात राहते. मला या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात, खूप समाधान मिळतं. चला जास्त वेळ नाही घालवता आपण सुरुवात करूया.
हा आमचा मेन डोर. ह्याचं तुम्ही बघितलं असेल वर असं त्रिकोणी त्याला कौलं ठेवले, जसं गावच्या घराला केले ना तसंच आम्हाला ते आवडतं. आणि त्याला पण वेली वगैरे सोडल्यात अशा, आणि लाकडाच्या पट्ट्या लावून तेव्हा मिस्टरांनी करून घेतलं होतं.
घरात प्रवेश केल्यावर हा आहे आमचा हॉल, छोटासा. आता मीच शूट करते त्याच्यामुळे काय सगळं मलाच कॅमेरा इकडे तिकडे फिरवावं लागतं. इथून जेव्हा एंट्री केली ही की समोरच आहे डायनिंग. नॉर्मल माझं घर असं असतं आणि दिवाळी सणासुदीला वगैरे आपण वेगळं डेकोरेशन करतो. तर डायनिंग आहे, ह्याच्यावर हा बाऊल असतो माझा. आणि हा हॉल असा आहे, हा त्याचा व्ह्यू आहे. इथे हे TV आहे. TV unit वगैरे मी केलं नाही कारण जागा खूप जाते, म्हणून छोटंसंच तिथे रिमोट ठेवण्यासाठी केलेलं आहे फ्लॅप. आणि हा बनवून घेतला सोफा, याला पण झाली जवळजवळ 15 एक वर्ष. आणि हा आहे बाहेरचा व्ह्यू. भरपूर उजेड येतो, पूर्वेकडेच तोंड करून असल्यामुळे सूर्यप्रकाश भरपूर, हवा खेळती राहते. ही माझी झाडं.
बघा असं दिसतंय हे. हे मी आणलं होतं माहिती आहे ना गेल्या वेळेला, आर्टिफिशियल झाड आहे हे. तर असा सगळा हा हॉल आहे. आणि हे जे आहे ना, हे ॲमेझॉनवरून हा पीस मागवला होता, असा वॉल पीस. त्याच्यात काय काय शोच्या वस्तू आपल्या ठेवलेल्या आहेत. मी केरळला गेली तेव्हा ते हत्ती आणलेले, असं कुठे कुठे काय काय जमा केलेलं ठेवलंय. आणि हा या ॲक्च्युली ही गॅलरी होती छोटीशी, बाल्कनी म्हणजे छोटंसं एक फ्लॉवर बेल्ट होता, तो फक्त आम्ही आत घेतला. आणि तिथे हे असं कपाट केलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये पण साहित्य राहतं भरपूर सारं. त्याच्यामुळे थोडंसं हा एक लादी जिथे ते वेट लिफ्टिंगचं ठेवलंय तेवढी जागा वाढली. म्हणजे हा पर्पल कलरचा जो पिलर दिसतोय ना, हो तिथून पुढची. तर असा प्रकारे हा हॉल आहे. आता आपण जाऊया हॉलमधून किचनकडे. हॉलमधून सरळ पुढे आलो की लेफ्टला गेलं की इकडे आहे हे माझं किचन. आत्ताच माझं सगळं काम आवरून झालंय. तर किचनमध्ये काय माहिती आहे, जागा नसल्यामुळे समोर माझ्याकडे हा एकच किचन प्लॅटफॉर्म लांब आहे, भरपूर लांब, असा लांब सडक आहे. आणि मग इकडे या बाजूला पण प्लॅटफॉर्म नाही आहे. काही ठिकाणी कशी पद्धत आहे, दोन्ही बाजूला प्लॅटफॉर्म असतात. हे असं फोल्डिंगचं सर्व्हिस टेबल करून घेतलंय, आपल्याला लागतं म्हणून. आता हे मी आता ठेवते काढून. आणि ॲक्च्युली हा प्लॅटफॉर्म इथपर्यंत होता, एवढा लांब होता. तर एवढा मोठा प्लॅटफॉर्म काय करायचंय म्हणून आम्ही इथे फ्रीजला जागा केली आणि हा स्पेस सगळा असा मोकळा ठेवला, मोकळी लॉबी. हे किचन कॅबिनेट आहे. मी पूर्ण भिंतीपर्यंत नाही घेतलं, एवढंच केलेलं आहे. कदाचित आता मला करावं लागेल, सामान वाढायला लागलंय. आणि ह्या कॉर्नरला एक छोटासा फ्लॅप आहे जिथे काय काय छोट्या छोट्या वस्तू, हे मग ह्याला अशी वेल लावून घेतली आहे. खिडकी उघडली की भरपूर उजेड, हवा आणि फ्रेश वाटतं किचनमध्ये पण. तर आता किचन झालं. किचनच्या मधून बाहेर आल्याच्या नंतर हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. म्हणजे आता तुम्हाला दाखवते, हॉलमधून जेव्हा आपण एंट्री करतो, या हॉलमधून लेफ्ट साईडला किचन आहे आणि हे राईट साईडला आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. हे बघा. आणि ह्या बाथरूमच्या नंतर इकडे पुढे आहे आकाशचा बेड. पडदे उघडते.
किचन हॉलमधून आल्यावर लेफ्ट साईडला आहे आणि मग समोर आहे आकाशचा बेडरूम. तर हे जुनं कपाट जे सुरुवातीला आम्ही आणलं होतं ना, हे म्हटलं ना राहायला आलेला, ते इथे ठेवलेलं आहे. तोच जुना बेड त्याच्याकडे शिफ्ट केला आहे. त्याचं टेबल आहे आणि हा असा व्ह्यू आहे. याच्यात पण भरपूर उजेड आहे. हा हा कावळ्याची पिल्लं, कावळे ओरडायला लागले. पिल्लं बघा छोटी छोटी झालेली आहेत. त्यांना इथे खाऊ ठेवतो गॅलरीमध्ये आम्ही. गॅलरी म्हणजे खाली खाली स्लॅबवरती त्यांना दाणे टाकले. हे छोटंसं ड्रेसिंग टेबल त्याचंच आहे. हे काय माझे माहिती आहे, टेबल होतं, लोखंडी टेबल, त्याचे हे ड्रॉवर आहेत, ते मी असेच ठेवले. जुनं माझ्या सासऱ्यांचं टेबल होतं, खूप मजबूत. तर अशा प्रकारे हा आकाशचा बेड आहे आणि ह्या कपाटावर आपलं साहित्य असतंच नेहमी, काय त्याचं हेल्मेट वगैरे आहे. हे फोटो फ्रेम ह्याच्यात कोलाज करून त्याच्या रूममध्ये लावलेले आहेत. जास्त काय त्याला अडचण नको आहे म्हणून आम्ही मोकळी मोकळीच ठेवले. हे त्याचंच काय ते चित्र <laughs> लावलेलं आहे. तर बॅचलर्स रूम <laughs> बघू आता हळूहळू काय चेंज करता येईल ते, कारण पसारा खूप करतात ही मुलं, काय करणार, जेवढं मोकळं होईल तेवढं बरं. हॉलमधून राईट साईडला आल्याच्या नंतर हा मास्टर बेडरूम आणि त्यालाच अटॅच ही छोटीशी बाल्कनी. ही पण आम्ही असं इथे उंच अशी हे होती, थोडीशी वॉल होती खाली आणि त्याच्यावर स्लायडिंग होता, ती वॉल कट केली, हळूहळू केलेलं आहे सगळं हे. आणि मग हे सगळं एकत्र करून अशी जागा करून घेतली. आणि तुम्हाला माहिती आहे ह्याच्यात छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. हा हा हा, गुलाबाला कशी दोन फुलं आली आहेत आणि याला कळी आलेली आहे व्हाईट गुलाबाला.
पावसामुळे बाल्कनीतलं आर्टिफिशियल ग्रास मी आता काढून ठेवलं आहे, त्याच्यामुळे हे असं मोकळं आहे, नाही तर ते छान दिसतं.
इथे पण भरपूर उजेड आहे. विशेष म्हणजे काय, क्रॉस व्हेंटिलेशन आहे, त्याच्यामुळे भरपूर उजेड हवा येत असल्यामुळे पॉझिटिव्हिटी खूप वाटते, खूप सकारात्मक वाटतं मला या घरात. म्हणजे निदान मला तरी आता वाटतं हे घर सोडून कुठे जाऊ नये. इथे मी छान स्थिरावली. मास्टर बेडरूमला अटॅच बाथरूम आहे. हे जे ड्रेसिंगचं कपाट आहे ना त्याच्या बाजूला.
तर अशा प्रकारे आहे हे माझं छोटंसं घर. हो ना. आणि हा तर देव्हारा हा तुम्हाला मी दाखवलाच होता. आणि माझ्या घरातली सगळ्यात मला ऊर्जा देणारी गोष्ट, पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे हा बाबांचा फोटो. आता याच्यावर उजेड येतो मी या बाजूने केलं तर. हा आम्ही शिर्डीवरून आणला होता, खूप वर्ष झाली. आणि ह्या फोटोमुळे ना घराचा लुकच चेंज होतो झालाय. म्हणजे म्हणजे गणपतीचं जेव्हा मी काय पण डेकोरेशन करते ना तर तेव्हा मला जास्त करावं लागत नाही, कारण बॅकग्राऊंडला बाबा असतात, मग खूप छान वाटतं. अशा प्रकारे मी आज माझ्या घराची home tour दिलेली आहे. मला जशी जमेल तशी, कारण कॅमेरा पकडायला कोणीच नाही, मी एकटीच करते. तर म्हटलं आज काय करावं, तर home tour द्यावी असा मनात विचार आला आणि म्हणून तुमच्यावर शेअर केलं. शेवटी मला एकच सांगायचं आहे, आपलं घर ते आपलं घर, कसंही असो, पसारा असो, आवरलेलं असो नसो, कधीतरी होतं इकडे तिकडे. प्रत्येक वेळी काय आपण सगळं व्यवस्थित ठेवू शकत नाही, पण आपण कसं घर नीटनेटकं ठेवायचा प्रयत्न करतो, कारण आपल्यालाच प्रसन्न वाटतं. तर माझी ही छोटीशी home tour तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. चला भेटूया पुन्हा असेच. बाय बाय. हो, आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जर माझ्या जेव्हा पण व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला, तुमचा दिवस खूप छान जाओ, मजेत जाओ, सुंदर जाओ. Take care.